आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सलगरे तालुका मिरज ग्रामपंचायतीच्या वतीने सलगरे गावातील नागरिकांना श्रावण मासानिमित्त देवदर्शनाची सहल आयोजित केली आहे. सलगरे गावातून 15 बसेस रविवारी 10 ऑगस्ट रोजी पहाटे मार्लेश्वर, गणपतीपुळे या ठिकाणी देवदर्शनासाठी जाणार आहेत, अशी माहिती सलगरेचे माजी लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील यांनी दिली.
नमस्कार. सलगरे ग्रामपंचायतीच्या वतीनं सलगर गावच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच सौ जयश्री पाटील यांच्या सूचनेवरून, विनंतीवरून, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, माजी कामगार मंत्री व विद्यमान लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय जयश्रीताई पाटील वहिनी यांच्या प्रेरणेतून सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षी खास श्रावण मासानिमित्त सलगर ते मार्लेश्वर, मार्लेश्वर ते गणपतीपुळा अशा पद्धतीचं सहल व देवदर्शनाचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी सहभाग घेतलेला आहे. येत्या रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता या ठिकाणी ह्या बसेस सलगरमधून सिद्धेश्वर मंगल कार्यालय व सिद्धेश्वर पटांगणामधून निघणार आहेत. त्या ठिकाणी मार्लेश्वर येथे पहिला थांबा असणार आहे. तिथं मार्लेश्वरचं दर्शन आणि महिलांनी व पुरुष बांधवांनी आणलेलं जे काही जेवण असेल ते दुपारचं जेवण तिथं केलं जाणार आहे. तदनंतर सदरच्या बसेस सर्वजण तिथून गणपतीपुळ्याला जाणार आहेत. गणपतीपुळ्यामध्ये देवदर्शन, समुद्र चौपाटी वगैरे सगळं फिरून त्या ठिकाणी त्यांचं मनमुराद आनंद लुटून सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं एका मोकळ्या ठिकाणी संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन केलेलं आहे आणि जेवण करून पुन्हा सर्व महिला, माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक बसमध्ये बसतील आणि पुन्हा सलगरकड त्या ठिकाणी ते रवाना होतील. अशा पद्धतीचं ग्रामपंचायतीच्या वतीनं नियोजन केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना गेल्या वर्षी श्रावण मासाच्या निमित्तानं शिखर शिंगणापूर, गोंधळी महाराज, औंध अशा पद्धतीचं देवदर्शन सहलीचं नियोजन केलं. त्याच्यामध्ये 5 बसेस झाल्या. याही वर्षी 5च बसेस होतील असा अंदाज होता, पण बघता बघता सलगरमधून 15 बसेसचं नियोजन झालेलं आहे. जवळजवळ 650च्या पुढं या ठिकाणी महिला व ज्येष्ठ नागरिकची संख्या झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मिरज तालुक्यातच नव्हे तर सांगली जिल्ह्यामध्ये एकमेव सलगर ग्रामपंचायत असेल की 15 बसेस घेऊन एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला व ज्येष्ठ नागरिक घेऊन या ठिकाणी देवदर्शन सहलीसाठी जाणारी ही जिल्ह्यामधील एकमेव ग्रामपंचायत असेल याचा मला सार्थ अभिमान आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आजच आम्ही सकाळी ग्रामपंचायतमध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, त्याचबरोबर आशा वर्कर, आरोग्य अधिकारी यांची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एक नियोजन केलं की प्रत्येक बसमध्ये एक अंगणवाडी सेविका, एक आशा वर्कर आणि ग्रामपंचायतीचे एक कर्मचारी असं असेल, त्यांच्याकडे त्या बसमध्ये असणाऱ्यांची यादी दिली जाईल. त्या तीन लोकांनी, त्या तीन स्वयंसेवकांनी त्या ठिकाणी त्यांची जे काही 45 जणांची यादी दिली असेल त्या यादीमधील महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेणं, त्या यादीच्या समोर त्यांना कॉन्टॅक्ट नंबर लिहून दिलेला आहे आणि त्या 45 लोकांचीच त्या तिघा स्वयंसेवकांनी गाडीत बसणं, त्यांना उतरले का ना बघणं, पुन्हा गाडीत आल्यात का नाही बघणं आणि त्यानंतर त्यांना कुठं काही समजा उलटी व्हायला लागल्या, डोकं दुखायला लागले, आणखीन काय असं म्हणजे व्याधीचा हे व्हायला लागला तर गाडीमध्ये त्या ठिकाणी आरोग्य सेवक असणार आहेत, त्यांच्यामार्फत ती गोळी असेल किंवा जे काय प्रथमोपचार औषधाचा असेल तो केला जाणार आहे. अशा पद्धतीचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. एवढंच नाही तर काही आमच्या म्हणजे संकल्पनेतून प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी दिवसभरामध्ये 4 चॉकलेट दिले जाणार आहेत, जेणेकरून त्या चॉकलेटच्या नादामध्ये एखादं घाट चढत असताना मळमळणं असेल किंवा आणखीन काय असेल त्याच्यापासून थोडंसं जरा मन विचलित व्हावं आणि त्या चॉकलेटच्या नादामध्ये थोडंसं जरा त्यांना बरं वाटावं, आनंद मिळावा, अशा पद्धतीचं सुद्धा नियोजन या ठिकाणी ग्रामपंचायतीनं केलेलं आहे. एवढंच नाही तर ज्या काही 15 बसेस कवठेमहांकाळ बस डेपोमधून आम्हाला मिळणार आहेत ते आत्ताच बस डेपोच्या अधिकाऱ्याशी, आगार प्रमुखाशी चर्चा झाली. त्यांनी एवढ्या मोठ्या बसेस आहे म्हटल्यानंतर आम्ही एक टेक्निकल कर्मचारी द्या असं सांगितलं आणि त्यांनी ते मान्यसुद्धा केलं. म्हणजे समजा 15 बसेस चांगल्या नवीन खट आहेतच, वादच नाही, पण त्याच्यामधून सुद्धा काही त्या बसमध्ये बिघाड झाला तरीसुद्धा जाग्यावरती टेक्निकल कर्मचारी आपणाला दिला असल्यामुळं काही तांत्रिक अडचण असेल, बसमध्ये बिघाड झाला असेल तर लगेच चालू करून सुद्धा पुढे जाण्याच्या दृष्टीनं बरं होऊन जाईल, अशा पद्धतीचं सुद्धा नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं जेवढं म्हणून काटेकोर पालन नियोजन करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सलगर गावचा ग्रामस्थ या नात्यानं या ठिकाणी सगळ्यांच्या मदतीनं, सगळ्यांच्या सहकार्यानं केलेला आहे. मला खास करून आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय संजय भातेसाहेब असतील, आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर असतील, त्याचबरोबर सलगर गावामधील आरोग्य उपकेंद्रामधील सर्व स्टाफ असेल आणि आमचे जे काही कार्यकर्ते असतील, सर्वांनीच या ठिकाणी ही सहल देवदर्शन यात्रा एकदम व्यवस्थित पार पाडण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी कष्ट घेत आहे. आणि उद्या रविवारी 10 तारखेला या ठिकाणी पहाटे 5 वाजता सलगर मंगल कार्यालय सिद्धेश्वरच्या पटांगणापासून त्या ठिकाणी त्या बसेस निघणार आहेत आणि व्यवस्थित सहल या ठिकाणी देवदर्शन यात्रा आपणाला पार पाडायची आहे. मला ह्याचबरोबर त्या ठिकाणी जे काही येणारे माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना सुद्धा एक विनंती आहे की येताना पाण्याची बाटली सोबत असावी, त्याचबरोबर एखादी छत्री असावी, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याचबरोबर एक वेळचं जेवण असावं. बाकी मात्र सर्व सुविधा आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. पाण्याचं जरी पाण्याची बाटलीतलं पाणी संपलं तर बसमध्ये पाण्याचे जार असणार आहेत. तिथून आमचे जे काही 3 स्वयंसेवक असणार आहेत, एक आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि ग्रामपंचायतीचे कर्मचारी, पाण्याची बाटली संपली की ते त्या जेरमधून पाण्याची बाटली भरून त्यांना देणार आहेत. बसलेल्या ठिकाणी सर्वांची सगळी सोय या ठिकाणी केलेली आहे. आणि या ठिकाणी खरोखरच एक चांगला आगळा वेगळा उपक्रम सलगर गावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी गेल्या वर्षापासून चालू केलेला आहे. याच्यामध्ये आम्हाला मिरज विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय सुरेशभाऊ यांचं मार्गदर्शन आहे. त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचंसुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि खरोखरच या सगळ्यांच्या विचारातून या ठिकाणी सदरची देवदर्शन सहल या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पार पडत आहे, पार पडल अशी सुद्धा या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय. याच्यामध्ये सलगर गावच्या लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील असतील, उपसरपंच रमेश चाळके असतील, सर्वच आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य यांचंसुद्धा मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि योगदानही आहे. आणि म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन ग्रामपंचायतीने केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये प्रत्येक वर्षी अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्याचं धोरण आमच्या ग्रामपंचायतीनं सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, आमचे ग्रामविकास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मधून ठरलेलं आहे. आणि एक आगळा वेगळा उपक्रम सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं होतोय, याचा मला सलगर गावचा नागरिक या नात्यानं सार्थ अभिमान आहे. नमस्कार.